नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय अगदी सुंदर अशी शेतजमीन, ती ही संपूर्ण मातीची आणि टेबल प्लॉट, तोही डांबर रस्त्याला लागून असणारी अशी निसर्गरम्य ठिकाणी असणारी ही शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी सोडू नका. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मी sanadi property channel owner mister J M Sanadi आजच्या या नव्या कोरे एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपणाला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणाला टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स आम्ही दहा दिवस आधी टाकत असतो. त्यामुळे आपल्याला जमीन कोणती आपल्या चॅनलवर येणार आहे हे माहीत असल्यामुळे ती जमीन घेण्यासाठी आपण तयार राहाल. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे ती आहे जिल्हा सातारा आणि तालुका पाटण आणि पाटण स्टँडपासून, पाटण शहरापासून ही शेतजमीन फक्त सतरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. डांबरी रस्त्याचा फ्रंटेज असलेली आणि संपूर्ण माती प्लॉट असलेला हा असा हा टेबल प्लॉट आपल्याला मिळून जातोय फारच कमी किमतीमध्ये. संपूर्ण माती प्लॉट आणि वर्ग एकची अशी क्लिअर टायटल जमीन आपल्याला मिळणार आहे. सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक आहे, त्यामुळे याचे पेपर अगदी क्लिअर आहेत. क्लिअर टायटल अशी शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे.
मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते दहा एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक आणि क्लिअर टायटल अशी शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण माती प्लॉट, डांब रस्त्याचा फ्रंटेज आणि लाईटचे खांब थोड्याच अंतरावरती आहेत, त्यामुळे लाईटची सुद्धा चिंता नाही आहे, रोडची चिंता नाही आणि संपूर्ण माती प्लॉट असल्यामुळे आपण येथे कोणत्याही पद्धतीची लागवड करू शकणार आहे. अगदी आपण इथे भाजीपाला शेती, फुल शेती किंवा इतर कोणत्याही पद्धतीची फळबाग लागवड आपण या ठिकाणी करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा आणि हा असा सुंदर प्लॉट विकत घेण्याची संधी सोडू नका. मित्रांनो, ज्यांना गाई पालनाचा प्रोजेक्ट करायचा आहे, दूध डेअरी उभा करायची आहे, आपल्याला तो प्रोजेक्ट उभा करायचा आहे, तर त्यासाठी ही शेतजमीन अगदी उत्तम आहे. त्याचबरोबर पोल्ट्री फार्म, कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे, त्यासाठी सुद्धा ही जमीन अगदी उत्तम आहे, कारण संपूर्ण सपाट आणि डांबरी रस्त्याला टच असणारी अशी ही शेतजमीन आहे. आणि या शेतजमिनीतून आपल्याला जो व्ह्यू मिळणार आहे तो फार सुंदर मिळणार आहे. त्यामुळे आपण इथे रिसॉर्ट करू शकणार आहे, इको टुरिझमचा प्रोजेक्ट उभा करू शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट हा असल्यामुळे आपल्याला या सगळ्या प्रोजेक्टसाठी ही शेतजमीन अत्यंत उपयोगाची अशी ही आहे. मित्रांनो, या शेतजमिनीमधून डॅमचा असा सुंदर व्ह्यू मिळून जातोय, त्यामुळे या ठिकाणी आपण एक सुंदर फार्म हाऊस बांधू शकता आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून रिटायरमेंट प्लॅन अगदी उत्तमरित्या इथे करू शकता. रिटायरमेंटसाठी अगदी उत्तम अशी शेतजमीन आहे. आपण एक छोटं फार्म हाऊस बांधून आज या ठिकाणी आपण एक सुंदर शेती करू शकता आणि आपलं निवांत असं रिटायरमेंट प्लॅन आपण इथे घालवू शकता. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना इन्व्हेस्टमेंटसाठी शेतजमीन पाहिजे त्यांनी सुद्धा नक्की संपर्क साधा. या ठिकाणी आपल्याला एन ए प्लॉटिंगचा सुद्धा प्रोजेक्ट करता येऊ शकणार आहे, फार्म हाऊस प्लॉट बनवता येऊ शकणार आहे. त्यामुळे ज्यांना एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट करायचा आहे, फार्म हाऊस प्लॉटिंगचा प्रोजेक्ट करायचा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही शेतजमीन अगदी उत्तम आहे. कारण आम्ही जी जमीन देतोय ती फारच कमी किमतीमध्ये देतोय, त्यामुळे आपण जो प्लॉट विकणार तो अत्यंत चार ते पाच पटीने आपला हा प्लॉट खपणार आहे. त्यामुळे मित्रांनो, चांगलं प्रॉफिट मिळवून देणारी अशी ही शेतजमीन आहे. त्यामुळे त्वरित फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा आणि आपला हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही sanadi प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या.
मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये पाण्यासाठी आपल्याला इथे बोर पाडू शकता किंवा विहीर पाडू शकता. पाणी इथे आपल्याला शंभर टक्के लागणार आहे, पाण्याची चिंता इथे असणार नाही आहे. आणि लाईटसाठी थोडे खांब टाकून आपल्याला लाईट कनेक्शन आणावं लागणार. खांब जवळ आहेत परंतु थोडे खांब टाकून आपल्याला इथे लाईटचं कनेक्शन घ्यावं लागणार आहे किंवा सोलर पॉवर योजनेचा वापर करावा लागणार आहे. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति एकर पाच लाख रुपये आहे आणि ही किंमत संपूर्ण रजिस्ट्रेशन खर्चासहित आहे. त्यामुळे रजिस्ट्रेशन, स्टॅम्प ड्युटी, इतर खर्च कोणताही तुम्हाला द्यायचा नाहीये. पाच लाखामध्ये संपूर्ण खर्चासहित ही शेतजमीन अगदी आपल्याला मिळून जाणार आहे. त्यामध्ये मोजणी खर्च, तुमचा स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि सात बारा नोंदणी सुद्धा यामध्ये आपली होऊन जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला. पाच लाख रुपये प्रति एकर याप्रमाणे आपल्याला ही शेतजमीन मिळणार आहे. अशी संधी सोडू नका. आपणाला यामधून पाच एकर सुद्धा प्लॉट मिळून जाणार. त्यामुळे पाच पाच एकर आपण दोन मित्रांमध्ये सुद्धा हा प्लॉट घेऊ शकणार आहे. त्यामुळे फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा आणि प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर फी व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीपासून जवळची मोठी बाजारपेठ म्हणाल तर पाटण आहे. पाटण हा मोठं शहर आहे, तालुका आहे, तो फक्त सोळा ते सतरा किलोमीटरवरती आहे. आणि जवळचं मोठं रेल्वे स्टेशन म्हणाल तर कराड आहे. कराड येथून पंचेचाळीस किलोमीटरवरती आहे आणि मोठी सिटी आहे कराड, त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली आहे. अगदी पाटणपासून जो कराड चिपळूण हायवे गेलेला आहे तो फक्त या शेतजमिनीपासून चौदा ते पंधरा किलोमीटरवरती आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, बाजारपेठ जवळ आहे, गाव जवळ आहे, वाडी वस्ती जवळ आहे आणि डांबरी रस्ता टच जमीन आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, असा सुंदर प्लॉट विकत घेण्याची संधी सोडू नका. त्वरित आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपणाला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन, आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येईल आणि त्यांनाही शेती करण्यास स्वप्न पूर्ण करता येईल. त्यामुळे मित्रांनो, आपला चॅनल हा आपल्या मित्रपरिवारावर नक्की शेअर करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.